आपल्यापर्यंत पोहोचते. Amit Shah अगदी थोड्याच वेळात शिर्डीमध्ये दाखल होणार आहेत. फडणवीस, शिंदे आणि अजित पवार सुद्धा आता शिर्डी विमानतळावर दाखल झाले आहेत. सोबतच मंत्री पंकजा मुंडे, गिरीश महाजन, मुरलीधर मोहोळ, राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा विमानतळावर दाखल झालेले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, Amit Shah अगदी थोड्याच वेळात शिर्डीत दाखल होणार आहेत. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय शिर्डी विमानतळावरचे दृश्य. फडणवीस, शिंदे आणि अजित पवार शिर्डी विमानतळावर दाखल झालेले आहेत. त्यासोबतच मंत्री पंकजा मुंडे दिसत आहेत, गिरीश महाजन आहेत, मुरलीधर मोहोळ, राधाकृष्ण विखे पाटील यांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळते. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, Amit Shah अगदी थोड्याच वेळात शिर्डीत दाखल होणार आहेत आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आता त्यांच्या स्वागतासाठी शिर्डी विमानतळावर दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा शिर्डी विमानतळावर आहेत. सोबतच मंत्री पंकजा मुंडे, गिरीश महाजन, मुरलीधर मोहोळ, राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा या विमानतळावर आता दाखल झाले आहेत Amit Shah आंच्या स्वागतासाठी. Amit Shah आंचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा दौरा आणि आपण बघतोय महाराष्ट्राचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Amit Shah काही जणांच्या भेटीगाठी घेऊ शकतात, राजकीय चर्चा सुद्धा या दौऱ्यामध्ये होऊ शकतात आणि आपण बघतोय की आता अगदी काही वेळातच Amit Shah शिर्डीमध्ये दाखल होणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी आता फडणवीस, शिंदे आणि अजित पवार स्वतः शिर्डी विमानतळावर दाखल झालेले आहेत. तर सुनील दवंगे आपले शिर्डीचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सुनील, किती वेळात Amit Shah दाखल होतील, काय अपडेट्स आहेत या संदर्भातले?
सौरभ, देशाचे केंद्रीय मंत्री जे आहेत गृहमंत्री Amit Shah आता एवढ्यातच शिर्डी विमानतळावर पोहोचलेले आहे आणि त्यांचा जो ताफा जो आहे तो मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांसह शिर्डी विमानतळातून निघलेला आहे आणि हॉटेल सँड सँड जे आहे शिर्डीतलं तारांकित हॉटेल जे आहे त्या दिशेने त्यांचा ताफा या ठिकाणून निघाला आहे. आज आठ वाजेच्या दरम्यान जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा इतर मंत्री जे आहेत ते या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी दाखल झालेले होते. Amit Shah आता दहा मिनिटांपूर्वी शिर्डी एअर विमानतळावरती उतरल्यानंतर त्यांचं स्वागत आहे ते या ठिकाणी करण्यात आलं आणि त्यानंतर हा ताफा जो आहे तो आता शिर्डीच्या दिशेने रवाना झालेला आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो शिर्डी विमानतळ असेल तर शिर्डी विमानतळ ते बारा किलोमीटरवर असलेलं साईबाबा मंदिर असेल, हॉटेल सँड सँड असेल, या मार्गावरती पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. आज रात्री जे आहे ते Amit Shah आणि इतर मंत्री जे आहेत ते सँड सँड हॉटेलमध्ये मुक्कामी असणार आहे. उद्या सकाळी अकरा वाजता Amit Shah सोबत Amit Shah आणि इतर जे मंत्री आहेत त्यांच्या सोबत साईबाबाचं दर्शन घेऊन शिर्डी मंदिरात त्यांची पाद्यपूजा, साई समाधीची पाद्यपूजा करून ते नंतर लोणी येथे जाणार आहे. त्या ठिकाणी जे त्या ठिकाणी बाळासाहेब विखे असतील, पद्मभूषण बाळासाहेब विखे असतील किंवा विठ्ठलराव विखे असतील, या पद्मश्रींच्या दोन्ही पुतळ्या पूर्णाकृती पुतळ्यांचं अनावरण करून या ठिकाणी संबोधित केल्यानंतर ते कोपरगावला संजीवनी या ठिकाणी जाऊन शेतकरी मेळावा घेणार आहे. एकंदरीत जर म्हटलं तर आज Amit Shah च्या दौऱ्यानिमित्तानं एक छावणीचं स्वरूप शिर्डीला आलेलं आहे. ठिकठिकाणी बंदोबस्त तैनात केलेला आहे आणि आजचा ताफा जो आहे तो शिर्डी विमानतळाकडून सायंकाळच्या दिशेने निघालेला आहे. बारा किलोमीटरचा प्रवास आता ते या ठिकाणी पार करत आहे. सौरभ.
निश्चितच सुनील, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद. आणि आज सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुढील बातमीपत्र बाईट कट टू कट आपण बघणार.